आणि आपल्याला बॅक पेन पासून सुटका देते, कारण आता तू बॅकला आहेस म्हणून तू माझी बॅक पेन आहेस.
Hi sir, काय करता आज तुम्ही?
हाय. आज आम्ही फ्लो मॅट्रेसची एक ad shoot करतोय.
Okay, and who is your co-star?
मला त्यांचंच दडपण आलंय. ती मोठी, खूप मोठी स्टार आहे आणि आल्यापासून ती टँट्रम्स थ्रो करते.
Okay.
मला त्याचंच टेन्शन आहे की कसं काय होणार shooting.
Should we reveal her?
या Flow Ortho mattress for best back support. काय झालं, मी खूप रिसर्च केला मॅट्रेस बद्दल, पण तेवढ्यात माझी एक मैत्रीण मला म्हणाली, रिसर्च काय करतोयस, फ्लो ऑर्थो मॅट्रेस मागव, उत्तम झोप लागते आणि पाठीला सपोर्ट पण कमाल मिळतो.
कोण मैत्रीण?
बोलला.
काय म्हणलास?
बघ ना म्हटलं, फ्लो ऑर्थो मॅट्रेस किती छान आहे बघ.
हम्म.
झुक के रहना पड़ेगा मेरे आगे, क्योंकि मैं अपने में खुद हीरे हीरो हूं.
वन टेक देते यार, मला टेन्शन यायला लागलं माझ्या करिअर.
गप्प बसा दोघं.
A few moments later.
Flow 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 ortho मॅट्रेसने आपल्या पाठीला छान सपोर्ट दिला. म्हणजे आपल्या तू
टीम मंजिरी.
बघ ना म्हटलं,
मंजिरी मॅमची कॉपी, मंजिरी मॅमची स्क्रिप्ट, मंजिरी मॅमचा कॅमेरा.
म्हणून आम्ही मागतो.
खूप आनंद, खूप आनंद.
ची ची अनबॉक्सिंग आता होणार आहे.
आता बघ. लवकर, मी खूप जोर टाकला जरा.
एवढ्या जोरात ग्लास ठेवला, पण ग्लास अजिबात हलला नाही.
हो रे प्रसाद, हे हे खूप कॉमेडी असेल तर सांगा हा मला वेड्या.
नाही नाही पण वाटू दे ना मंजू.
नाही, संतुष्टी हॅपी नाहीये. घ्यायचं आहे अजून एक संतुष्टी?
नको.
नको.
नाही नाही, घे ना, काय तुला प्रॉब्लेम आहे का?
घे ना, तू हॅपी असणं महत्वाचं आहे संतुष्टी. Come on.
तो जोरात आपटा एकदाचा.
ठेवत.
आणि हे अ, काय आहे, झिपर. आणि हे झिपर आणि मशीन वॉशेबल सुद्धा आहे, कारण खाताना आपण नेहमीच आणतो, नाही का?
हा हा. नाही का घेणार?
हो हो, आहेच ना.
हा हा
कारण हे झिपर आणि मशीन वॉशेबल सुद्धा आहे, कारण खाताना आपण नेहमीच आणतो, नाही का?
हा पॉज नको करू. हा.
हो, कारण आत- खाताना आपण नेहमीच आणतो, नाही का?
आ, पाणी पिणार आहेस? पाणी.
हम्म.
नाईस.
मेरे को वो याद दिला रहे हो और फिर टाइम आएगा बढ़ गया.
मंजिरी फॉर एव्हर.
ती पहिल्यांदा आयुष्यात स्टेजवर काम करत होती. ओके, सो ब्लॅकआउट माहितीच नव्हतं ना तिला. तो ब्लॅकआउट झाला एकांकिका चालू असताना आणि अंध सवय नाही ना, त्यामुळे ती जागच्या तिला एक्झिट घ्यायची होती विंगेत, ती गेलीच नाही. मी तिला असं उचलून नेलं आतमध्ये.
आणि मी ब्लॅकआउटला जास्त घाबरले. जनरली लोक स्टेजवर आल्यावर ऑडियन्सला घाबरतात ना, मला आता मी कुठे जवळ या- मला रडू यायला लागलं. ब्लॅकआउट मध्ये उचलून आत नेलं मला.
कारण आता तू बॅकला आहेस म्हणून तू माझी बॅक पेन आहेस
शिट.
आणि आपल्याला बॅक पेन पासून सुटका दे.
अच्छा, असं करणार आहेस?
हम्म. आणि आपल्याला बॅक पेन पासून सुटका दे.
Action. Three, two, one.
नमस्कार, गणेशोत्सवाच्या मनपूर्वक शुभेच्छा.
नमस्कार, गणेशोत्सवाच्या मनपूर्वक शुभेच्छा. वा, छान तयार झालीस मंजू आणि घर सुद्धा मस्त सजवलंयस.
Thank you.
Ganpati Bappa.
Thank you. मस्त मज्जा आहे. मला येतेच.
Sorry?
Thank you, thank you,
Yeah yeah.
Yeah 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 yeah.
It's going to be forever now. It's going to be forever.
thank you, thank you so much.
Ma'am.
ए, ये मंजू.
Team Manju बोला. अरे असं काय?
ती मंजू.
महेश, गुड न्यूज, व्ह्यू नाहीये.
हे फोटोज कसे येणार आहेत माझ्या?
चल, बॅकअप कर तू.